आज आपण खटाव तालुक्यातील अ, गोरेगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर अ, माढा मतदारसंघाच्या या उमेदवारांबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण अ, जाणून घेणार आहोत. तरी आपण आता लोकांना डायरेक्ट विचारूया की त्यांच्या प्रतिक्रिया कशा आहेत.
आता बस तसं.
मामा, नाव काय तुमचं?
शरद गायकवाड.
बर, अ, आपले खासदार कोण आहेत माहित आहेत का?
निंबाळकर साहेब.
त्यांचा विकास बद्दल काय सांगू शकता तुम्ही?
काय नाही, काय नाही, आमच्याकडे काय आलं बी नाही, काय दिलं बी नाही, कुठलं काम नाही, काय नाही.
येरळा न्यूज आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतंय की त्यांना पुन्हा आपण निवडून देऊया का?
काम केलेलं तर ते जा दिलं असतं, तर कामच काय करणार ते इकडं काय बघायला ती सगळे तीन माण तालुक्याला जाते.
बरं, सगळे म्हणते ते की त्यांनी विकास काम केले ते.
कुठं केला? एखादी येडा झाला, एखादी येडा झाला, इकडं आमच्याकडे काय आलं नाही.
बाकीच्या गावात केलं असेल.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की विकास केलाच नाही.
ते तेवढं काय दिलं होतं बरं, हे दिलं होतं बघायला लाईटी तेवढं आले.
माजूर अं, रस्त्यांची वगैरे कामं केली नाही त्यांनी.
म्हणजे रस्त्यात ते कोणा नाभाट करते का कोण आम्हाला नाही.
केंद्र सरकार करते.
इकडे इकडे बोला.
बोला ना ना एवढं काय
काय बोलायचं?
विकास झालाय का?
हाय, बरं आहे.
बरं, तीनशे सत्तर बद्दल तुम्हाला काय माहित आहे का? कलम तीनशे सत्तर बद्दल.
चांगला आहे, देशासाठी चांगला आहे.
देशासाठी चांगला आहे.
हम्म.
खासदारांना कामच नाही केलं काय. पाणी बी माण तालुक्याला, विकास बी माण तालुक्याला, खटाव तालुक्याला काहीच नाही.
हम्म.
नुसते नावासाठी खासदार आहेत.
मग
दिवस दिवसभर बसायला लागतंय तिथे.
तुम्हाला काय वाटतंय, परिवर्तन होईल का?
नाही होऊ शकत काय. म्हणजे परिवर्तन म्हणजे आता अं, केंद्रात परिवर्तन होईल की.
तसं नाही होत परिवर्तन काय आहे?
होईल.
नक्कीच होईल.
म्हणजे जे म्हणते ते मोदीची लाट आहे, ती मोदीची लाट आता राहिली नाही पहिल्यागत.
हम्म. पहिल्यागत नाही. नावासाठी वर्ण आहे पण माणसाच्या मनात अं, म्हणजे हे आहे, दोष आहे.
नडी आहे, नडी आहे, राग आहे.
बर. पण आता सामान्य माणसाला मोदी जे अनुदान देत किंवा वयस्कर लोकांसाठी जे स्कीमा काढले त्या पैसे देतात, ते लोकांना भेटतातच की. मग तरी पण तुम्ही म्हणताय की मोदींनी काहीच केलं नाही.
भेटते म्हणजे आपण आपल्याकडे घ्यायचं ना आपल्यालाच द्यायचं.
म्हणजे कसं म्हणताय, आपल्याकडूनच घ्यायचं आणि आपल्याला द्यायचं.
समजा ह्याच्यावर जीएसटी टाकली आहे, खाद्यपदार्थ आहे त्याच्यावर जीएसटी आहे तुम्हाला.
हा. बर.
साधं जेवण हॉटेलमध्ये करायला गेलं तर जीएसटी लागते या. तुम्ही खाद्यपदार्थ खाण्यावर बी जीएसटी टाकली आहे, मग ते पैसा मग ते आमचं आम्हाला देता ना तुम्ही. आम्ही जे खातोय बाहेर त्याचाच पैसे आम्हाला देताय तुम्ही. किती देताय पैसे तुम्ही? असं नाही का?
दहा रुपयाचा फोडा दहा रुपये एवढा होता, आता दहा रुपये बिस्किटचं तेवढंच आहे, पण अर्धा केला त्या. काय करायचं त्याला?
तीनशे रुपये. या इकडे.
म्हणजे काँग्रेस सरकार भारी का मोदी सरकार भारी?
काँग्रेस बरोबर.
काँग्रेस भारी होतं.
गरीब असते शेतकऱ्याचे काँग्रेस बरोबर. किती कर्ज माफ केली, दोन तीनदा केली काँग्रेस राष्ट्रवादी.
आपण मोदी सरकार बी करते की.
कुठं आमचं आता मुनील करणं झाली.
काय करतोय? लोकांच घेतोय, लोकांना देतोय. आणि काय करतोय मोदी? काय करतोय मोदी सांगा तुम्ही.
म्हणजे मोदीने मोदीने तुमच्यासाठी अजून काहीच केलं नाही.
काय केलं? आमचंच घेतोय ना आम्हालाच देतोय. आणि काय केलं?
आपण मोदींनी म्हणते ते विकास केला लय.
हा मग काय विकास केलाय? केला का फक्त महिलांसाठी? तिकडे रस्ता वाढव, तिकडे वाढव, ही कर ती कर, झालं. दुसरा काय विकास केलाय त्यानं?
नाही, पण तसं महिलां फक्त नाही तर आपली जनता बाकीची पण जाते तीच की रस्त्यावर.
कोण जात नसते.
सर पाठीमागे त्यांची.
खासदारांबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे विकास कामाबद्दल?
खा खासदार काय पाच वर्षाचा आलंच नाही आमच्याकडं. आणि एखाद्या कामाचा तुम्हाला बोर्ड दिसतोय का खासदार खासदारच्या गावात? आणि शेतकरी वर्गाला तर काहीच मिळत नाही. मिळायचा तर विषय राहिला, तिकडल्या मालाच दर नाही.
पण कर्ज माफ केलेच की हो शेतकऱ्यांसाठी.
कर्जमाफी कुठे झाली आहे? उद्धव ठाकरेंनी केली, बीजेपीने कुठे केली तेव्हा? आणि जीएसटी खायला वस्तू घेणाऱ्यावर
हम्म. म्हणजे आपल्याला जीएसटीचा काय फायदाच नाही सर्वसामान्य लोकांना.
आपल्याला जीएसटी हा खाणारा फायदा होती.
म्हणजे जे- हा.
कांदा पिकायला शेतकऱ्यांना काढला की निर्यात बंदी, आणि जादा पिकला की तरी बी निर्यात बंदी.
हम्म. हम्म.
मग आता शेतकऱ्याने खर्च भागवायचा का स्वतःचं पोट भागवायचं?
परिवर्तन होईल का?
महाराष्ट्रात तर परिवर्तन होईल.
होईल. म्हणजे जनता नाराज आहे,
शेतकरी नाराज आहे, शेतकरी वर्ग पूर्ण नाराज आहे, पूर्ण नाराज आहे.
शेतकरी वर्ग पूर्ण नाराज आहे. ठीक आहे.